उद्धव ठाकरेंचा दिल्लीचा दौरा आटोपला आणि उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये आपल्या नवनवीन उमेदवारांची शोध मोहीम चालू केली. यातच आता शिंदेगटातील आमदार देखील गळा लागणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही आमदार लगेच ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करू शकतात, मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावरती त्यांना प्रवेश देणार आहेत. कोण आहेत ते आमदार? पहिले आमदार आहेत ते प्रदीप जयस्वाल. छत्रपती संभाजीनगरमधून हे देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करू शकतात, कारण की झालेल्या लोकसभेमध्ये फक्त यांच्याच विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंच्या चंद्रकांत खैरे यांना लीड मिळाली होती. त्यामुळे हे आमदार सध्या उद्धव ठाकरेंचं काम करत नाहीत ना अशी चर्चा सुरू झाली होती, त्यामुळे यांचाही प्रवेश होऊ शकतो. त्यानंतर पुढचे आमदार येतात ते धाराशिव कळंबचे ज्ञानराज चौगुले. ज्ञानराज चौगुले यांच्या मतदारसंघात ओमराजे निंबाळकर यांनी त्यांना दणका देत त्यांच्या मतदारसंघातून जवळजवळ 70,000चं लीड घेतलंय आणि याचाच धसका सध्या ज्ञानराज चौगुले यांनी घेतलाय. त्यामुळे ते कोणत्याही क्षणी आपला पराभव रोखण्यासाठी पुन्हा ठाकरेंचा हात धरू शकतात आणि मशाल चिन्ह हातात घेऊन लढू शकतात. पुढचे आहे ते कुणाल कांदे. हे देखील सध्या उद्धव ठाकरेंच्या संपर्कात येऊ शकतात, कारण की त्यांच्या मतदारसंघामध्ये झालेल्या लोकसभेमधून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला म्हणजेच राजाभाऊ वाजे यांना प्रचंड मोठं लीड आहे. जर असं झालं तर मात्र विधानसभेचा पराभव निश्चित मानला जात आहे, त्यामुळे हे देखील परतू शकतात. पुढचे आमदार आहेत ते राधानगरीचे म्हणजेच प्रकाश आबिटकर. प्रकाश आबिटकर देखील उद्धव ठाकरेंशी अतिशय जवळीकता साधणारे आमदार आहेत. जेव्हा शिंदेगट फुटला तेव्हा ते गुवाहाटीवरून पुन्हा वापस येण्याच्या तयारीत असताना त्यांनी पुन्हा तिथेच राहणं पसंत केलं, मात्र उद्धव ठाकरेंवरती कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी केली नाही. आता देखील लोकसभेला त्यांनी ठाकरेंचं काम केल्याची चर्चा आहे. त्यानंतर संजय राठोड. संजय राठोड हे ऐन शेवटच्या वेळी शिंदेगटात सामील झाले, मात्र त्यांचं मन तिथे रुळत नसल्याची ही चर्चा आहे. म्हणून पुन्हा ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आपला प्रवेश करून पुन्हा विधानसभेची निवडणूक लढू शकतात. अशा या आमदारांना उद्धव ठाकरे प्रवेश देणार का हे देखील निश्चित नाही. मात्र ऐन वेळी विधानसभेला उमेदवार जर मिळाला नाही तर उद्धव ठाकरे या उमेदवारांचा विचार करून यांना पुन्हा आपल्या शिवसेनेत प्रवेश देणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये शिंदेगटाला विधानसभेच्या अगोदर किती धक्के बसणार हे आता बघावं लागेल. मात्र ठाकरेंनी तशी व्यूहरचना आखत जास्तीत जास्त आमदारांना आपल्या गळा लावल्याची सध्या चर्चा आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरेंनी या आमदारांना पुन्हा शिवसेनेत घ्यावे का की आपली अशीच नवीन पिढी तयार करावी? प्रतिक्रिया द्या.